तुझी न माझी शेवटची भेट, मला इथं राहायचंच नाहीये. भगवान बाबांनी गड सोडला, कोणाला न सांगता तिथून निघून गेले. लोकांना कळालं. बाजीराव पाटील त्यांचा जवळचा माणूस. बाजीराव पाटलांनी भगवान बाबाला शोधण्यासाठी चार सहा माणसं सोडली आणि भगवान बाबा नगर जवळ भेटले. भगवान बाबांना विनंती केली. भगवान बाबांची परमभक्त बाजीराव पाटलाची आई मनुबाई. आईनं सांगितलं, बाजीरावा, भगवान बाबा जोपर्यंत गडावर येत नाही किंवा जोपर्यंत गावात येत नाही ना, माझ्या नरड्याच्या खाली पाण्याचा थेंब सुद्धा जाणार नाही आणि तू तसा येऊ नको, नाही तर मला तोंडच दाखवू नको. म्हणून बाजीराव पाटलांनी हा निरोप भगवान बाबांना सांगितला, बाबा तुम्हाला अजून फार मोठं कार्य करायचंय, फार मोठी तुमच्याकडून सेवा समाजाची घडणार आहे, म्हणून बाबा तुम्हाला त्या गडावर राहायचं नाही ना, माझ्या बरोबर चला, आपण दुसरं ठिकाण शोधू. म्हणून जवळ नगर जिल्ह्यामध्ये पाथर्डी जवळ एक धौम्य ऋषीचा डोंगर आहे आणि त्या धौम्य ऋषीच्या डोंगरावर भगवान बाबा थांबले. आणि त्या डोंगरावर आल्यानंतर भगवान बाबांनी सांगितलं, हीच माझी जागा असेल. त्या ठिकाणी एक कुटिया बनवली, एक झोपडं बनवलं आणि त्या झोपडीमध्ये असणारा हा साधू बाहेर आंघोळ करायला लागला, एका दगडावर आंघोळ करायला लागला. ऐश्वर्य संपन्न असणारा साधू एका दगडावर खऱ्या अर्थाने बाडदानीचा कूड करून अंघोळ करायला लागला. म्हणून लोक म्हटले, बाबा या ठिकाणी आपण आश्रम करू. मग त्या ठिकाणी खऱ्या अर्थाने भगवान बाबांनी मुहूर्त मेढ रवली आणि न भूतो ना भविष्य असा त्या धौम्य ऋषींच्या डोंगरावर भगवान गड.